नमस्कार शेतकरी मित्रांनो, हे पहा शेतकरी मित्रांनो, आज आपल्या पाटील डेअरी फार्मवर एकच नंबर टॉप ब्रीडचे एकूण चार टॉप पांड्यावरच्या का पहिलूर कावडी विक्रीसाठी उपलब्ध झालेले. समोरची व्हिडिओ मधला जोडा, दोन्ही पहिलूर कावडी सहा सदात, दोन्ही पहिलूर कावडी सहा सदात. दम्मानी वाडा ना राव का. दोन्ही सहा सदात कावडी पहिलूर एकदम टॉपच्या प्युअर ए बी एस क्वालिटीच्या. वाडा सरळ एकदम नातखोळा जोडा, प्युऱ्या मापाच्या कारोडी, एकदम मोठ्याल्या मापाच्या कारोडी. राहू दे उभे. एकदम टॉप क्वालिटी ए बी एस, एकदम फुल साईज, एकदम फुल साईज. दोन्ही दाताला दुसऱ्या पहिलोर कावडी सहा सहा दात. दोन्ही एकदम जाडजूड वासरं, दोन्ही एकदम जाडजूड वासरं. दोन्ही दहा दहा दिवस बाकी, दोन्ही वासरांना दहा दहा दिवस बाकी. दोन्ही एकदम सडा परुंबे जिथल्या जिथं एकदम पुऱ्या मापाची वासरं, दांडग्या कारोडी. जाऊ द्या वाटत वाडा थोडं उन्हात. एकदम फुल साईज, एकदम फुल साईज, एकदम मोठ्या मापाचे वासर. साडा पारंपरिक एकदम जिथल्या जिथं कारोडी, एक नंबरचा जोडा. हे पाच शेतकरी मित्रांनो, तीन नंबरची कारोड, दोन दात पिल्लू, एकदम फुल साईज, एकदम डोक्याचं माप. पंधरा दिवस बाकी, पंधरा दिवसाची कच्ची कारोड. दाताला दोन दात आहे, दाताला दोन दात आहे, एकदम पुऱ्या मापाचं वासरू. दम एकदम मोठ्या मापाचं वासरू, एकदम मोठ्या मापाचं वासरू, एकदम फुल साईज. दम एकदम मोठ्या मापाचं बच्चा, दाताला दोन दात, डोक्याचा हाईट, एकदम डोक्याची हाईट, फुल साईज, एकदम फुल साईज वासरूच. साडा परंपरे एकदम जिजल्याचे ते वासरू सुद्धा. दाताला दोनच दात पिल्लू, दाताला दोन दात. पुढे पुढे वाढा. पंधरा दिवसाची कच्ची कारोड, पंधरा दिवसाची कच्ची कारोड, एकदम नाचखोळा वस्तू, एकदम कोठेबाज, एकदम कोठा वेत, एकदम नाचखोळा पिल्लू. पंधरा दिवस बाकी. जाती गुतील एक नंबर कालोड, जाती गुतील एक नंबर कालोड. पंधरा दिवस बाकी, एकदम मोठं माप, एकदम फुल साईज. तीन नंबरची कारोड. ही चार दात कारोड, ही पण चार दात कालोड, हिला दहा दिवस बाकी. ही पण दाताला चार दात कालोड, पहिलं रू, एकदम टॉपची. ही पण, ही पण एकदम टॉप क्वालिटी, साडा पर एकदम जिथले जिथं एकदम चमकदार पिल्लू. हे पण दाताला चार दात आहे, दाताला चार दात आहे, एकदम टॉपची. ही पण, ही पण साडा पर एकदम जिथले जिथं कोठे बाज असू, एकदम टॉपची चार दात कालोडी. पण जाती गोतील एक नंबर वासरू, जाती गोतील एक नंबर वासरू. चार नंबरची कारोड, एक नंबरचा जोडा, दोन्ही सहा सहा दात कारोडी, पहिलं रू, एकदम जाडजोड वासरू, पुऱ्या मापाची. हे पाच शेतकरी मित्रांनो, आज आपल्या पाटील डेअरी फार्मवर एक नंबर टॉप ब्रीडच्या एकूण चार पहिलं टॉप मांड्याच्या गाय विक्रीसाठी उपलब्ध.